नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पोलीस भरतीच्या महत्त्वपूर्ण अपडेटमध्ये. मित्रांनो, अपडेट काय आहे तर पोलीस भरतीची जी अर्जासाठीची जी मुदतवाढ आहे ती वाढवून द्या, मुदतवाढ द्या अशी या ठिकाणी अपडेट आहे. बऱ्याच पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून ही मुदतवाढ मागण्यात आलेली आहे. काही जणांनी निवेदन दिलेले आहेत, काही जणांनी ट्विट केलेले आहेत मित्रांनो. तर बऱ्याच अशा विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत जे की मुदतवाढ संबंधित आहेत, पाहू शकता. कारण 15 एप्रिलपर्यंतची जी मुदतवाढ होती मित्रांनो दिलेली 15 एप्रिलपर्यंत ती संपलेली होती, तर आणखी मुदतवाढ मागण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो महत्त्वपूर्ण म्हणजे Sebc प्रमाणपत्र बऱ्याच विद्यार्थ्यांना काय काढण्यात विलंब झालेला आहे. त्यातल्या त्यात काही सरकारी किंवा इतर कारणास्तव त्यांना हे प्रमाणपत्र मिळालेले नाही, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांची काय अर्ज भरण्याची तारीख संपलेली आहे, त्यांना अर्ज भरता आलेला नाही, त्यामुळेही पण ही मुदतवाढ मागण्यात आलेली आहे. तर काय आहे अपडेटमध्ये सविस्तर जाणून घेऊयात. तर पहा काय म्हटलेलं आहे यामध्ये मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे प्रत्येकांसाठी पहा. तर या ठिकाणी काय म्हटलेलं आहे पहा मित्रांनो, पोलीस भरतीसाठी ऑनलाईन माध्यमातून अर्ज करण्यासाठी Sebc प्रवर्गातील असंख्य उमेदवारांना प्रमाणपत्र काढण्यासाठी, प्रमाणपत्र आणि कागदपत्रे काढण्यासाठी विलंब होत आहे. यामध्ये मित्रांनो विलंब कशासाठी झालेला असेल यासाठी प्रशासकीय कारणे जबाबदार आहेत, कारण त्यांनी जी ही सुविधा जी की Sebc प्रमाणपत्राची सुविधा लवकरात लवकर चालू केली नाही, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना हे प्रमाणपत्र मिळालेले नाही. त्यातल्या त्यात CSC centre असतील, जे की CSC centre असतात गावाकडे बऱ्याच ठिकाणामध्ये, त्या ठिकाणाहून पण हे प्रमाणपत्र लवकरात लवकर उपलब्ध झालेलं नाही. त्यामुळे असंख्य मुलांची संख्या असल्यामुळे जे की Sebc प्रवर्गातून फॉर्म भरू इच्छितात त्यांना हे प्रमाणपत्र त्या कारणास्तव मिळालेलं नाही आणि 15 एप्रिलपर्यंत ही तारीख काय संपलेली होती, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे काय आपले फॉर्म भरायचे राहून गेलेले आहे. पुढे काय म्हटलेलं आहे पहा या ठिकाणी. तर या ठिकाणी पहा काय म्हटलेलं आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी पुढील आणखी काही दिवस मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली जात आहे. तर मित्रांनो या ठिकाणी 100% जी मुदतवाढ आहे ती द्यायला पाहिजे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे काय अर्ज भरण्याचे राहून गेलेले आहे, त्यांना पण यातून सवलत मिळेल. पुढे काय माहिती आहे पहा या ठिकाणी, पोलीस भरती 2023 या ठिकाणी पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी दिनांक 5 मार्चपासून ऑनलाईन माध्यमातून अर्ज मागविण्यात येत आहेत. राज्य शासनाने पाहू शकता मराठा आरक्षण विधेयक संमत केले आहे आणि त्याची अंमलबजावणी पाहू शकता प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. अर्जासाठी राज्यभरातील अनेक उमेदवारांना पुढे काय म्हटलेलं आहे पाहू, यात काय म्हटलेलं आहे पहा, अर्ज करण्यासाठी राज्यभरातील अनेक उमेदवारांना काय SCBC प्रमाणपत्र मिळवण्यात विलंब तसेच अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे काय राज्य शासनाने पोलीस भरतीसाठी अर्ज करण्याची मुदतवाढ किती 15 एप्रिलपर्यंत दिली होती आणि वाढवली होती, मात्र पुन्हा मुदतवाढ मागणी होत आहे. तर मित्रांनो, आणखी काही वेळ गेलेली नाही, शासनाने काय ही मुदतवाढ द्यायला पाहिजे. आपल्याला अपडेट समजले असेल मित्रांनो, या ठिकाणी ज्या SCBCच्या प्रमाणपत्रामुळे विद्यार्थ्यांना काय अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्यांना हे प्रमाणपत्र मिळालेले नाही, त्यामुळे काय ही मुदतवाढ संपली आणि त्यातल्या त्यात ही मुदतवाढ आणखी वाढवून देण्यात यावी अशी मागणी केलेली आहे विद्यार्थ्यांकडून. मित्रांनो, अपडेट समजले असेल, त्यातल्या त्यात आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्यातल्या त्यात आपल्या चॅनलला अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.